वैराग येथील जुन्या कब्रस्तानच्या लढ्याला तिसऱ्या आघाडीचा जाहीर पाठिंबा. आज दिनांक 7 जून 2025 वार शनिवार रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास वैरागचे माजी ग्रामपंचायत सदस्य अरुणभाऊ सावंत आणि संतनाथ केसरी कुस्ती मैदानाचे अध्यक्ष पैलवान नंदकुमार पांढरमिसे यांनी वैराग येथील मुस्लिम बांधवांनी पुकारलेल्या लढ्याला आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. जुन्या कब्रस्तानबाबत वैराग येथील मुस्लिम बांधवांचा कोर्टात लढा सुरू आहे. आज बकरी ईद असल्याने सर्वांना शुभेच्छा देऊन तिसऱ्या आघाडीने मुस्लिम बांधवांच्या लढ्याला पाठिंबा दिला आहे. याबाबत अरुणभाऊ सावंत आणि पैलवान नंदकुमार पांढरमिसे यांनी आपले मत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी अरुण भगवान सावंत. आज मुस्लिम समाजाच्या संदर्भात मुस्लिम समाजाची वैराग पोलीस स्टेशन समोर एक कब्रस्तान पूर्वीपासून आहे. त्या कब्रस्तानचा काही सत्ताधाऱ्यांनी मागच्या काही 2-3 वर्षापूर्वी सत्तेचा गैरफायदा घेऊन मुस्लिम समाजाला फसवून ती कब्रस्तानचं जे तिथं समाधी असते त्या कबरी ना निष्ठनाबूत करायचा प्रयत्न केला. पण मुस्लिम समाजाने बाबा त्यांना ज्यांना डोक्यावर घेतलं, ज्यांना सत्तेत बसवलं, त्यांनी सत्तेचा कसा गैरफायदा घेतला हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ज्यावेळेस कबरी पाडायचा प्रयत्न केला त्यावेळेस सावरासावर केली आणि मुस्लिम समाजाला नंतर त्या जमिनीचा व्यवहार ठरला आणि त्या व्यवहारात ह्या ग्रस्तानं लाखो रुपये कमवले, घेतले आणि त्यांना पाठिंबा दिला, तो खरेदीस भाग पाडला आणि मुस्लिम समाजाचा भयानक भयानक घात केला. आणि माझी एक मुस्लिम समाजाला विनंती आहे, तुम्ही कुणावर कसं कितपत प्रेम करायचं तो ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, पण माझी विनंती आहे, माणसाला जाती जातीत घराघरात बांधणाराला तुम्ही सहकार्य करूनही आणि तुमच्या समाजातील जे काही लोक आमच्यात म्हणतात म्हण आहे, मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या ह्या अवलादी तुमच्या समाजातून त्यांना तडीपार करा. आणि आज बकरीदच्या निमित्तानं माझ्या सर्व मुस्लिम बांधवाला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि त्या पोलीस स्टेशनच्या कब्रस्तानला कसलाही कसलाही तिथं मोर्चा असेल, जे आमच्याकडनं त्यांना जी मदत पाहिजे ते आम्ही आवर्जून मग मी आणि माझे सहकारी नंदुभाऊ पांढरीमिशे व माझं सर्व सहकारी आम्ही त्यांच्यासाठी अहोरात्री मदतीला तयार आहोत. आज बकरीदच्या निमित्ताने मी शब्द देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी नंदकुमार बबन पांढरमिशे. जे वैरागमध्ये जे आता सध्या चालू आहे किंवा मुस्लिम समाजाचं जुनं कब्रस्तान आहे पोलीस स्टेशनच्या समोर, ते कब्रस्तान आहे. बऱ्याच आम्ही लहान असताना जन्म नसताना तेव्हापासून बघतोय, म्हणजे आम्ही लहान असल्यापासून बघतोय. आम्ही जन्माच्या अगोदर केव्हापासून आहे ते 200 वर्ष असेल, 100 वर्ष असेल, 50 वर्ष, काय 150 वर्षाचं असेल, ते पूर्वजांच्या पूर्वजांची तिथे कबरी आहे. आणि ती जर कबरी जर आता समजा आपलं जर एखाद्या आपल्या आजोबाचं किंवा जर कबर जर कोण ही काय करा पाडायला नाही तर आपण कसं गपचूप बसू? मग ही त्यांच्या आजोबांचे, त्यांच्या पंजोबांचे कबरे आहेत, ती कबरे उद्ध्वस्त करायला लागलेली आहेत. तर त्यांची तळमळ बघून मी नंदकुमार पांढरमिशे, अरुण सावंत असतील आणि वैरागमध्ये आमचे सगळे सहकारी असतील, कोण जे असतील ते, की बाबा आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे मुस्लिम समाजाच्या. कारण आपल्यावरूनच घ्यायचं की बाबा आपल्या जर एखाद्या पूर्वजांचे कोण काय नामनुस्त करायला कबर जर आपण गपची बसणार आहे का? त्यांचे कारल्यानंतर त्यांच्या पाठीमागं आपण उभं राहणं काम आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण मुस्लिम समाजाच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळं आणि ईद निमित्त मी त्यांना त्यांच्या ईद मुबारक निमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो मुस्लिम समाजाला आणि माझे संपवतो.
मी ॲडव्होकेट आसिफ शेख. हा जुना कब्रस्तानचा वाद मागील 150 वर्षापासून चालू होता व आहे. यामध्ये काहींनी हाताशी धरून त्याचा खरेदी खत केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्यामध्ये आम्हाला कोर्टाकडून स्टेटस्को भेटलेला आहे आणि हे मुस्लिम समाजाला मान्य अरुणभाऊ सावंत आणि नंदकुमार पांढरमिशे यांनी जे आम्हाला ही केलेलं आहे, मदत केलेली आहे आणि पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा मी मुस्लिम समाजातर्फे जाहीर आभार मानतो.